आजचा प्रवास बसमधून आणि सध्या जिथे मी या बसमधून पोहोचलो आहे तर ठिकाण म्हणजे कुक्षे भोयरगाव, जे आमने गावाला जातो. आणि याच ठिकाणी मी बाईक घेऊन नेहमी कंपनीत जातो कामाला. हे बघा, जे गेट दिसत आहे हे सर्वप्रथम भोयरगाव, नंतर कुक्षे गावला जातो. कुक्षेगाव ते आमने गावचा जे ब्रिजचं काम बाकी होता त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर तो त्या ठिकाणी जायला रस्ता हा जो आता गेट दाखवला होता त्या ठिकाणाहून जातो. आणि याच्यात थोडासा पुढे त्याला लागूनच हे बघा इथे काम चालू आहे. ते आपला जे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग जो बनत आहे त्याच्या इथे काम सुरू आहे. आणि ही एंट्री आणि एक्झिट असे दोन्ही राहिले या ठिकाणी जे काम चालू आहे. कल्याणहून येतील त्यांच्यासाठी देखील, मुंबई ठाण्याहून येतील त्यांच्या देखील एंट्री राहील. तसेच नागपूरहून आल्यावर त्यांना मुंबईसाठी जाण्याचे एक्झिटसुद्धा इथेच राहणार आहे. म्हणजे हा जो आहे हा Saidhara Interchange आहे, याला Saidhara Interchange बोलतात. ज्या ठिकाणी मुंबईहून जाण्यासाठी बोला किंवा नागपूरहून मुंबईमध्ये येण्यासाठी या ठिकाणाहूनच आपल्याला प्रवेश करावा लागेल आणि बाहेर यावं लागेल. आणि हे पहा, त्यामुळे याला Saidhara Interchange असे नाव दिलं जातं. तो Saidhara warehouse and logistic हा पहा इथे समोरच. या Saidhara वेअरहाऊस अँड लॉजिस्टिकच्या थोडासा पुढे आपण आलो की आपल्याला वडपेची टेकडी भेटेल. ही वडपेची टेकडी म्हणजे सुमित लॉजिस्टिकच्या थोडा पुढे आल्यास आपण जेव्हा वडपेहून येतो तेव्हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे त्याला सध्याच्या घडीला वडपेची टेकडी असे म्हटले जाते. आणि त्याच्या अगोदरच ग्लोबल कॉम्प्लेक्स वगैरे तिथून ज्या काही कंटेनर्स वगैरे आता निघतात त्यांना मुंबईच्या दिशेने जायचं असेल तर ते हा जो रस्त्यामध्ये डिवायडर आहे हा तोडला गेला आणि या डिवायडरवरनं बऱ्याच जण वापर करतात गाड्यांचा, टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स, रिक्षा, म्हणजे कुणीच ते सोडत नाही. जे डिवायडर तोडले गेलं त्याच्यावरनं येणं जाणं असतं. म्हणजे अनधिकृत. हे बघा हे कंटेनर कसे फसले. हे ॲक्च्युली वळण नाही आहे, त्यांनी ते काढलं कंटेनरसाठी आणि तिथनं वळण घेत आहेत जे चुकीचे आहे. त्यानंतर हे जे आता जागा समोर आली ही वडपेची टेकडी. हे सध्या त्यांनी टेम्पररी पडदे लावले. पडदे लावले याच्या मागणं जे आहे ते उतरण आहे नागपूरला जाण्यासाठी. ही मुंबईवरनं येताना आपल्याला तात्पुरतं स्वरूप चालू करणार जोपर्यंत आपला जो Saidhara Interchange होत नाही तोपर्यंत. आणि हे बघा इथे खालती जे लावलेले दिसतात ते म्हणजे रस्ता पूर्णपणे बंद केलेले आहे त्या तिथे लावण्यात आलेले. आणि समोर जो मार्ग दिसत आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, ज्याला आपण मुंबईहून नागपूरला जाणार समृध्दी महामार्ग असं बोलू शकतो, कारण तो आमनेपर्यंत आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी आमनेपर्यंत याच मार्गाचा वापर करणे. आणि यालाच पुढे पहिले जिथे काम चालू होतं ते आपल्याला मुंबईसाठी जाण्या, नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी वडपे इथनं रस्ता होता, परंतु तो बंद करून या ठिकाणी हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस त्या खालतून जो सबवे केला आहे इथनं आपल्याला आता एंट्री घ्यावी लागते मुंबईला जाण्यासाठी. आणि 2 दिवसापूर्वी थोडा पाऊस काय पडलेला आहे, इथे पाणी जमा झालेला आहे आणि पावसाळ्यात मला वाटतं इथे भरपूर प्रमाणात पाणी जमा होईल असा माझा एक अंदाज आहे. तर जेव्हा पाऊस येईल तेव्हा आपण पाहूयात. परंतु अशा प्रकारे आपण नाशिकहून येताना मुंबईकडे जाण्यासाठी आपल्याला तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग वापरावा लागणार आणि युटर्न घेऊन इथनं पुन्हा आपण मुंबईच्या दिशेने चाललेलो आहे. आणि आपल्या वरच्या बाजूला जे आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बोला किंवा आपल्या तात्पुरत्या स्वरूपाचा समृध्दी महामार्ग बोला, काही चालेल. सध्याच्या घडीला इथे वरती मोठे मोठे कंटेनर्स उभे असतात, जे इथेच बाजूचे ट्रान्सपोर्ट जे आहेत त्यांचे असतात. आणि अशा प्रकारे आपण वडपेची जी चढण आहे त्या ठिकाणी चाललो. वडपेची चढण म्हणजे जे गर्डर्स टाकण्याचं काम चालू मुंबई नाशिक महामार्गासाठी त्या ठिकाणी ही चढण. आणि समोर जो रस्ता आहे तो उतरण, मुंबईहून आलो नागपूरला आली तो समोरनं जे राहील तो उतरण राहील. आणि हे ब्रिजचं काम मुंबई नाशिकला जोडणाऱ्या हे ब्रिज सुरू झाला का बहुतांश काम आपला सोपं होईल आणि कदाचित वाहतूक आपली जी आहे समृद्धी महामार्ग जी सुरळीत राहील. काम खूप जोरात चालू तुम्ही पाहू शकता. या मागे टेकडी देखील फोडायचे काम सुरू आहे. आणि हा प्रवास सुसाट झाला सर्वात पहिले आपल्या अडथळा येईल ते वडपेच्या इथला. आणि वडपेच्या इथे अडथळा येऊ नये म्हणून वडपेच्या इथून देखील माजीवाड्यापर्यंत आटपदरीकरणाचे काम सुरू आहे, त्याचा हा आढावा. कारण जर आपण नागपूरवरून येऊ मुंबईसाठी आणि सुसाट येऊ तेव्हा पुढे आल्यावर आपल्याला अडथळा नको म्हणून हा जो वडपे ते माजीवाडा आटपदरीकरणाचे काम सुरू आहे त्याच्या संदर्भात हा छोटासा अजून एक व्हिडिओ पाहू शकता. इथे कामे खूप जोरात आहे. आता कमीत कमी मला वाटतं 8-10 दिवस झाले काम खूप जोरात सुरू आहे. काही ठिकाणी गर्डर्स टाकण्याचे काम सुरू आहे. पिल्लर म्हणजे लवकरात लवकर पिल्लर हे जमा व्हावे, गर्डर्स टाकणे, ब्रिज चालू व्हावा, अशी कामे चालू आहेत जोरात. ते पाहू शकता तुम्ही की पिल्लर्स टाकण्याचे कामे सुरू आहे. गेल्या 8-10 दिवसापासून कामे खूप वेगाने खूप जोराने सुरू झालेले आहेत. आणि हा ब्रिज जो मुंबईहून येतो नाशिककडे जातो तो भाग जो आहे तो पूर्ण झालेला आहे. फक्त मध्ये एक गर्डर्स बाकी होता, जिथनं आपण वळण घेतो भिवंडीला जाण्यासाठी किंवा भिवंडीहून येण्यासाठी, त्या ठिकाणी गर्डर्स टाकण्याचे काम सुरू होते. त्यामुळे आता सध्याच्या घडीला ती वाहतूक आपल्याला पुढे वळवली गेलेली आहे. हे पाहू शकता इथे कामे सुरू आहेत. JCB लावलंय, खड्डा करून इथे पिल्लर्स उभे केले जाणार आहे. परंतु समोर जे दिसलं पुढे आपल्याला ते म्हणजे आपण भिवंडीकडे वळण घेतो त्या ठिकाणी मध्ये गर्डर्स टाकलेला नव्हता या ब्रिजवरचा, ते टाकण्याचं काम सुरू आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता इथे गर्डर्स टाकण्यात इथे मोठ्या मोठ्या क्रेन्स लावलेल्या आहेत. त्या क्रेन्सच्या साह्याने गर्डर्स टाकण्याचे कामे सुरू आहेत. हे गर्डर्स टाकले का वन साइड पूल जो आहे तो कदाचित तयार होऊ शकतो. म्हणजे इन केस जर समृद्धी महामार्ग, आता समृद्धी मार्ग सुरू होणं थोडा कठीण आहे, कारण त्याचं उद्घाटन खूप पुढे झालं. ज्या हिशोबाने आता सध्या भारत पाकिस्तानचा जो जी युद्ध चालू आहे त्या अनुषंगाने पुढे जाईल. असो, हे गर्डर्स टाकण्याचे काम सुरू आहे. भिवंडीकडे जाणार रस्ता हे टाकला एकदा का हा ब्रिज जो आहे त्याचा जो आउटगोईंगवाला पार्ट आहे मुंबईहून नाशिककडे जाणार तो कदाचित एक साईड पूर्ण होऊ शकते. आणि ही बाजू बंद असल्यामुळे आत्ताच्या घडीला भिवंडीला जाण्यासाठी आपल्या पुढे वळून घ्या, पुढून वळण घेऊन जाणे. हे बघा, खूप भयानक असे वळण आहे, परंतु इथनंच जाणे. खरे तर 3-4 दिवसापूर्वी, याच्या अगोदर माझे सगळे व्हिडिओ बाईकवरनं मी दाखवलेले, परंतु 3-4 दिवसापूर्वी मी लग्नाला गेलेलो.
बंद कर दो नहीं, रास्ता से
माझ्या लग्न होता, तर तिथे सुसाट वादळ आला आणि भरपूर पाऊस पडला म्हणून मी तिथनं बाईक आणली नाही आणि 3-4 दिवस कंपनीच्या बसनेच येत होतो.
ये घूम के जाना पड़ता है.
आणि जो वादळ आला त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे.
बहुत रिस्क है बाबा, बहुत रिस्क है.
तर बाईक नसल्यामुळे 3-4 दिवस हा कंपनीच्या बसने प्रवास सुरू आहे. तर आज व्हिडिओ करत आहे आणि तुम्ही हैराण झाले असेल की बरेच दिवस व्हिडिओ काहीच नव्हते, त्याचं कारण हे आहे. असो, हे बघा, इथे जे वळण दिसतंय हे खूप भयानक वळण आहे आणि वळण कधी पुढून असलं पाहिजे होतं, जे येवई नाका आहे तिथून वळण घ्यायला पाहिजे होते, परंतु ते जरा जास्तच लांब म्हणून इथनं शॉर्टकट मारतात. शॉर्टकट मारण्यासाठी सर्व एकदम अव्वल आहेत भिवंडीत. आणि हे पहा, ही बस कशी शॉर्टकट मारण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणजे भिवंडीत जाणाऱ्यांसाठी जो शॉर्टकट येतो आहे, भिवंडीत जाणारे तिथे शॉर्टकट मारतात. बाकीचे जे आहेत ते बहुतेक येवई किंवा पुढून मारत असेल, ज्यांना म्हणजे रिस्क घ्यायचे नाही, नियम पाळतात ते सरळ जातात, आणि ज्यांना नियम तोडायचे असतात ते बघा इथे लाईन लागले इथनं वळण घेण्यासाठी. आणि इथे असं काही लिहिलं नव्हतं की वळण घेण्यासाठी इथे यावे म्हणून, परंतु दुसरा पर्याय नसल्यामुळे इथे आलेलो होता आपण. आणि ही वडप्याचा तो भाग भिवंडीकडे जिथे आपण घुसतो, आता मागची बाजू बघितली आणि समोरची बाजू, आणि गर्डर्स टाकण्याचे काम चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच या मार्गाचे अपडेट्स, road update देत असतो, यापुढे देत राहील. आणि अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ जो आहे ते आज आपण संपवूयात. तोपर्यंत पुढील व्हिडिओची वाट पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.